नाशिक शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील द्वारका उड्डाणपुलावर आयशरला टेम्पोने पाठीमागून धडक दिल्याने टेम्पोमधील बापलेकांसह 5 जणांचा करूण अंत झाला. इतर 13 जण गंभीर जखमी झाले आहेत, तर काही जणांची प्रकृती चिंताजनक असून यामधील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. निफाडमधील एका देवस्थानचे दर्शन करून परतत असताना रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी रात्री 8च्या सुमारास हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात प्राण गमावलेले हे सर्व सिडकोतील रहिवासी असून सर्वजण कामगार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ गावंडे, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. निफाड नाशिक थेट मार्ग असताना केवळ ओढ्याचा टोल चुकविण्यासाठी त्यांनी वाहन सय्यद पिंपरी मार्गे वळविले. यामुळे 135 रुपये टोल वाचवल्याचा आनंद मिळाला खरा, परंतु तो क्षणिक ठरला. पैसे वाचविण्याकरिता निवडलेली वाकडी वाट थेट 7 जणांच्या जीवावर बेतली. बेदरकार चालक सांगूनही ऐकत नसल्याने एका तरुणाने वाहनातून उतरून अन्य वाहनात बसणे पसंत केले. त्याचा जीव वाचला, परंतु मित्र प्राणांना मुकल्याने हा तरुणही धाय मोकलून रडला. जन्म आणि अंत हा खेळ पाहणाऱ्या या तरुणाचे नाव आहे विक्रांत ठाकूर असं या तरुणाचं नाव आहे. तो पुण्यातील मगरपट्टा येथील एका IT कंपनीत नोकरी करतो. सह्याद्री नगरातील अन्य मित्रांसोबत तोही कार्यक्रमाला गेला होता. अपघात झाला त्याच वाहनातून त्यांनीही प्रवास केला, परंतु अपघात घडला तेव्हा त्या वाहनात नसल्याने विक्रांतचा जीव वाचला. या अपघातामुळे त्याला धक्का बसला. मित्रांचे प्राण नसलेले शरीर अंत्यविधीसाठी मार्गस्थ होताना पाहून विक्रांतच्या अश्रूंचा बांध फुटला. एकूणच घडलेल्या घटनेबद्दल तो म्हणाला, एकूण 4 वाहनांमधून रविवारी आम्ही सर्वजण धारणगाव वीरकडे मार्गस्थ झालो. आम्ही छोटा हत्ती या वाहनातून कार्यक्रमस्थळी पोहोचलो. सायंकाळी 5:30ला पुन्हा घराकडे मार्गस्थ झालो. परंतु चालक वेगाने टेम्पो चालवित होता, तर मुले एन्जॉय करत होती. अचानक बेदरकारपणे वाहन चालवित असल्याची जाणीव विक्रांत याला झाली आणि ती जाणीव त्याने त्या चालकाला करून दिली. तू टेम्पो बाजूला घे, मी चालवतो असेही त्याला सांगितले, परंतु त्याने ऐकले नाही. ओढ्याचा टोल चुकविता यावा याकरिता सय्यद पिंपरी मार्गे जाऊ असे कुणीतरी बोलले. टोलचे 135 रुपये मी देतो, परंतु टोल वाचविण्याकरिता त्यांनी टेम्पो सय्यद पिंपरी मार्गे वळविला. चालक वाहनाचा वेग कमी करत नसल्याने आळगाव परिसरात मी वाहनातून उतरलो असे विक्रांत राठोडने प्रसारमाध्यमांना सांगितले. इतरांनाही दुसऱ्या वाहनातून जाऊ असे सांगितले, परंतु जाऊ दे, आता थोडेच अंतर जायचे आहे असे सांगत या टेम्पोतच बसून राहिले. मात्र थोड्याच वेळात अपघाताची घटना घडली आणि थरकाप उडाला. मित्रांनो, विक्रांतला मिळाले आहे दुसऱ्यांदा जीवनदान. ते कसे ते सुद्धा पाहूयात. या अपघाती घटनेतून बचावलेल्या विक्रांतला दुसऱ्यांदा जीवनदान मिळाले आहे. गेल्या वर्षी सिडकोतील पाटील नगर परिसरात गार्गी महाविद्यालयासमोर कुत्रे आडवे गेल्याने विक्रांतच्या वाहनाला अपघात झाला होता. यावेळी त्याच्या चेहऱ्याला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. सुदैवाने त्याचा जीव वाचला, पण हे दुखणे त्याला वर्षभर पुरले. यामुळेच चालकाचे बेदरकारपणे वाहन चालविणे त्याला खटकत होते. वाहनातून उतरण्याचा निर्णय घेतल्याने त्याचा जीव वाचला. तर हा अपघात झालाच नसता तो कसा पाहूयात. सय्यद पिंपरी मार्गे न जाता ओढा शिलापूर मार्गेच हा टेम्पो मार्गस्थ झाला.
या मार्गाने जर तो गेला असता तर हा भीषण अपघात घडलाच नसता. 135 रुपये वाचविण्याच्या नादात नाहक 7 जणांनी जीव गमावला. हा टेम्पो छत्रपती संभाजीनगर रोडमार्गे आला असता तर तो औरंगाबाद नाका येथे पोहोचला असता. येथून किमान द्वारका चौकापर्यंत तरी उड्डाणपुलावर चढण्याची संधी नसल्याने अपघात टळला असता, अशी चर्चा परिसरात होत आहे.